नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका सावळ्याची जणू सावलीमध्ये सावलीची भूमिका अभिनेत्री प्राप्ती रेडकर हिने साकारली आहे. या मालिकेतून घराघरात चांगलीच लोकप्रिय झाली आहे. या मालिकेनंतर तिचा फॅन फॉलोविंगमध्ये चांगली वाढ झाली आहे. प्राप्ती रेडकर सोशल मीडियावर सक्रिय आहे. तिच्या सोशल मीडियावरील पोस्ट चर्चेत येतात. आज तिच्या आईचा वाढदिवस असून त्यानिमित्त तिने खास पोस्ट शेअर केली. प्राप्ती रेडकर हिने इंस्टाग्रामवर आई ज्योतीसोबतचे फोटो शेअर करत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला. प्राप्ती रेडकरच्या आईचं नाव ज्योती रेडकर असून ती देखील लेकी इतकी दिसायला सुंदर आहे. प्राप्ती रेडकर बऱ्याचदा आईसोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते आणि तिच्या या फोटोंना चाहत्यांची पसंती मिळते. प्राप्ती रेडकरची आई ज्योती आणि वडील प्रवीण रेडकर यांना देखील गायन आणि नृत्याची आवड आहे. त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर त्याचे व्हिडिओ आणि फोटो पाहायला मिळतात. प्राप्ती रेडकर हिने अभिनय क्षेत्रात बालकलाकार म्हणून पदार्पण केले. किती सांगायचे मला या मालिकेतून तिने कलाविश्वात पदार्पण केले. प्राप्ती किती सांगायचे मला या मालिकेव्यतिरिक्त प्राप्तीने तू माझा सांगती, मेरे साई अशा बऱ्याच मालिकांमध्ये काम केलं आहे.